हिंगोली जिल्ह्यातील धनगर समाज आज आपण बघितला असेल, आपल्या हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टी यांनी धनगर समाजाला आरक्षणासंदर्भात पाठिंबा दिलता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले की माझं हे पत्र नाही, मी पत्र कुठले दिलेलं नाही आणि माझा काही त्यांना पाठिंबा नाही. त्या नागेश पाटील आष्टीकरांचा निषेध करण्यासाठी धनगर समाज आज रस्त्यावर उतरला आहे. आज वीस दिवसे पंचवीस दिवसापासून आमचे धनगर समाज आज बांधव काही पंढरपूरला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून सर्व धनगर समाज त्यांच्या पाठीमाग आहे. आज या ठिकाणी फक्त नेते हे नेते समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून भांडणं लावत आहेत. आमचा मुद्दा लक्षात घेत नाहीत, शासनाला लक्षात, पण हे लोक लोकप्रतिनिधी लोक आहेत. आमचा मुद्दा असा आहे, जे एस टी त्यांना आदिवासींना साठ टक्के आरक्षण आहे, त्या साठ टक्क्यामधला आम्हाला एक टक्काही नको आहे. आम्हाला जे एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार जे आम्हाला साडेतीन टक्के एन टी सीचं आरक्षण दिलं आहे, ती एन टी सी येत ती साडेतीन टक्के आम्हाला एस्टिमेट डायरेक्ट करा. पण काही आदिवासी समाजाचे नेते काहीतरी आदिवासी समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आता सांगत आहेत आपल्या आदिवासीमध्ये घुसत आहेत. जसं आता मी सांगतो, आज जे जसं आष्टीकरांनी विरोध केला, आज आमचा एवढा मोठा धनगर समाजाच्या पाठीमागे उभा होता, त्यांनी तीन महिन्यात आम्हाला त्यांची जागा दाखवून दिली. तसेच आपले आज आज आपले माजी आमदार आहेत, ज्यावेळेस संतोष टारफे आमदार होते, त्यांनी त्याच्या स्वतःच्या लेटर पॅडवर अकरा आमदारच्या सह्या घेऊन सर्व धनगर समाजाचा विरोध केलता आणि तेच आज पुन्हा लोकांना म्हणतात आपल्या समाजामध्ये घुसाय. मला या सर्वांचा जाहीर निषेध.